हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळेजण कसे आहात? आणि हो, व्हिडिओ पूर्ण बघा, जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. रोज माझे 3:30ला व्हिडिओ येतात. हा थोडंसं आता ह्या धावपळीमुळे पुढं मागं होत आहे, पण खूप साऱ्या ताई मला समजून घेत आहेत, यासाठी त्यांचेही मनापासून आभारी. 3:30ला येणारे व्हिडिओ रोज तुम्हाला जर पाहायला आवडत असतील तर सबस्क्राईब जरूर करा. मी आलेली होती वरच्या रूममध्ये. बाकी माझं सकाळचं सगळं काम जे होतं मॉर्निंगचं ते बऱ्यापैकी उरकलेलं होतं आणि वरती आलेले होते, कारण जसं तुम्ही बघितलं आता कार्पेंटरचं काम जे आहे ते सुरू झालेलं आहे. राहिलेलं 10% काम जे आहे ते आता 2 दिवसामध्ये पूर्ण संपणार आणि मग पुन्हा आपला जो काय पसारा होता ज्याच्यासाठी खूप वाट पाहिली तो आता पसारा लागणार आहे. तो पण कुठल्या कोपऱ्यात बसलेला काय माहीत. बघा एखादं कोपरा कसा असतो की बाबा आज 2.5 महिने होत आले तो पसारा काय त्या जागेनं हललेला नाही, काही नाही. एवढ्यासाठीच मी लेट करत होते पसारा आणायला. बऱ्याचशा कमेंट होत्या की रेंटवर रूम जाणार होती ती गेली का, तर हो ताईनो, त्यांनी घेतलेलीच आहे. आता शिफ्टिंग त्यांच्या हिशोबाने करतील बहुतेक, आज उद्या झालूच म्हणजे चालू झालं असेल त्यांचं शिफ्टिंग वगैरे. आपला थोडासा राहिलेला पसारा जो आहे तो घेऊन यायचा आहे. परवा जाताना किटनोने जो ड्रेस घातलेला होता तो काही लगेच वॉश केला नाही, बाहेर थोडासा उन्हामध्ये नेऊन टाकलेला होता. एक 2-3 तास कडक उन्हामध्ये ठेवला. कपडे कधी आपण साड्या असू दे, ब्लाऊज असू दे किंवा आपलं रेग्युलर काही असू दे, ज्या हेवी साड्या आपण तर लगेच काही क्लीन करू शकत नाही, त्या साड्यांचं मी काय करते की जेव्हा आपण कार्यक्रम वगैरे अटेंड करून येतो आणि पुन्हा आपण काय करतो की तसेच घडी घालतो, तर नाही घालायचं, थोडंसं उन्हामध्ये नेऊन टाकायचं. एक 2 तास कडकडीत उन्हामध्ये जरी वाळलं तरी बघा त्यातला आपल्या घामाचा वगैरे जो स्मेल असतो ना तो निघून जातो आणि मग पुन्हा नेसताना आपल्याला त्या वासाचा त्रास होत नाही. इथं क्लिनिंग करायची म्हणलं, कारण काही मला चेंजेस पण करायचे होते. सुरुवातीला नव्हतं डोक्यात चेंजेस करायचे, पण नंतर विचार आला, कारण काय ना जेव्हा मुलांची कपाट उघडून बघते तेव्हा ना जुन्यामध्ये नवीन, नवीनमध्ये जुनं, आर्यनच्यात चिव, चिवच्यात आर्यन. थोडंसं म्हणलं वरचं खाली खालचं वर व्यवस्थित करावं म्हणून खुर्ची जी होती ती जस्ट आणली आणि पुढं सारून समोरच्या कप्प्यात हात घालते ना तोपर्यंत खुर्ची मोडली. आपले कार्पेंटर दादा तिथंच होते आणि त्यांनी बघितलं, ते म्हणायला लागले की तुमचा पाय थोडक्यात वाचला, अन्यथा यातनं जर पायात गेला असता तर पाय कापला असता. अशा छोट्या मोठ्या ज्या गोष्टी असतात ना, कधी बघा छोटं असतं त्यातनं मोठं होतं, कधी मोठं असतं त्यात छोटं होतं, चालायचं हे सगळं. पण त्या ज्या खुर्च्या होत्या त्या माझ्या लग्नातल्या होत्या, आता दोन्ही पण गेल्या. या घरामध्येच लाईटीचं काम करताना जे लाईटवाले दादा होते ना जोडताना, त्यांच्याकडून एक खुर्ची मोडली, ती अशीच मोडली, त्यावेळेला ते पण बचावले. आणि आज तीच त्यातली दुसरी खुर्ची जी होती ती मी घेतली, तिचं पण ते म्हणजे 2 खुर्च्या लग्नामध्ये दिलेल्या झाल्या, दोन्ही पण गेल्या.
तर आता जे तुम्ही ड्रेस बघताय हे आत ठेवलेला, हे सगळे माझ्या आधीचे होते. माझ्या यूट्यूबची जी सुरुवात झाली तेव्हापासूनचे हे कपडे आहेत. मी वापरले जवळजवळ 4.5 वर्ष झालं याला वापरलं. फक्त 150 रुपयाला आणलेलं होतं मी. किती? फक्त 150 रुपयाला. एवढं क्वालिटी कापड लागलं ना, मी साडेचार वर्ष वापरलं आणि आता किट्टू वापरते, म्हणजे तुम्ही विचार करू शकता. हा पण ठेवलेला जो आहे तो पाहिलेला आहे माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये, तुम्ही बघितला असेल. हा ड्रेस आहे, हा बघू शकता, हा पण आहे. मी खूप वर्ष वापरलं आणि आता माझ्या तब्येतीमुळे मला जी कपडे येत नाहीत ती माझी पोरगी वापरते. म्हणजे विचार करा, कपडा क्वालिटी खूप छान आहे. आणि हे जे आहे ते माझ्या मते 1.5 वर्ष झालं याला, फक्त मला साईजनुसार, कारण वाढले ना वजन त्यामुळं, नाहीतर खूप छान आहे क्वालिटी वाईज. म्हणजे असं जास्त करून माझे कपडे फाटत नाही आहेत, उसवतात पण फाटत नाही आहेत. तर आता सगळे किट्टू वापरायला लागले. तिच्या मावशींचं म्हणणं असतं की नको देऊ पोरीला, कारण गळे आपले मोठे असतात ना, पण जे जे कम्फर्टेबल होईल तेवढेच देते, बाकीचे ठेवून टाकलेले आहेत. असं म्हणजे एक कपडा बघा मी वापरला आणि मला येत नसताना आता पोरगी वापरते, चांगली गोष्ट आहे उलट. मला ना माझे कपडे खूप आवडतात. असं कोणाकोणाच्या घरामध्ये असतं बघा की एका कडेला असे दोघांना दोन कपडे दिले तर व्यवस्थित ठेवलं जातं, पण तेच जर त्यांना आईस पाईस भरपूर सारा जागा दिला तर एकाबरोबर दोन कपडे कधी जर घेतले तर रिकाम्या जागेमध्ये ते कपडे फेकून दिले जातात. आता मी कपाटामध्ये तीच अवस्था बघितली, म्हणून असा विचार केला की आरू आणि चिऊ दोघांना एका जागी करायचं. पण माझा आधी वेळ जो होता तो पूर्ण वाया गेला, कारण मी व्यवस्थित ठेवण्यामध्ये गेले आणि नंतर विचार केला की दोघांना एका साईडला ठेवलं तर सगळ्यात बेस्ट. व्हॅक्यूम क्लीनर जो आहे तो वापरणार आहे. मला बऱ्याच ताईंनी कमेंट केलं आहे की थोडासा वापर जो आहे, डेमो जो आहे तो डिटेल्समध्ये दाखव सोनाली, कारण आम्हाला जर मागवायचा झाला, आता हे काय कुठला ब्रँड प्रमोशनमध्ये वगैरे आलेला नाही आहे, हा गिफ्ट म्हणून आलेला होता, त्यामुळे याची लिंक नाही, याची प्राईज माहीत नाही, काही आम्हाला माहीत नाही आहे. तुम्ही स्क्रीनशॉट टाकून गुगलला वगैरे सर्च करू शकता, म्हणजे तुम्हाला ब्रँड वगैरे समजेल. बघा <laughs> किती किती ढोंगी सोंगी आहे.
तुला लागलं कुठं? बघू. हो, शहाणे लागला असतं की. हा, काय तर दुसरं घ्यायचं ना पायाखाली.
कॅमेऱ्याच्या आधी काय बोलला, माझी खुर्ची मोडली.
हा, भाजी बिचारी खुर्ची मोडली.
तुला लागलं विचारलं नाही, काय झालं विचारलं नाही, खुर्ची कुणी मोडली? माझ्याच लग्नातली होती, मोडली.
असं ते तुझ्या लग्नातली खुर्ची मोडलेली मला काय.
किती क्वालिटी होती विचार करा, 14 वर्ष टिकली आहे.
अगं खरं ती माणसानं बसायचे.
बसायला गेली नव्हती मी.
बरं, माणसानं उभा राहायचे. त्याची कपॅसिटी जर समज 40-50 किलो माणसाची असेल, जर त्याच्यावर 125 किलोचा माणूस उभारला तर काय होईल?
हां, वजनाची एक गोष्ट भारी आहे ना बघा, ज्याचं वजन कमी आहे त्यालासुद्धा म्हणलं जातं खातं पितं का नाही, काडी झालेलं आहे. ज्याचं वजन जास्त असतं त्याला म्हणलं जातं खाऊन खाऊन म्हशीसारखं झालं. आता हे रेग्युलर आहेत, प्रत्येकाच्या घरात असणार आहे. आणि ज्यांचे वजन कमी आहे त्यांनाही टोमणे असणार आहेत, ज्यांचं वजन जास्त आहे त्यांनाही टोमणे असणार आहेत. माझं वजन वाढल्यापासून सगळीच बोलतात, असो आता वाढलेलंच आहे, सगळी काय असं सिरियसली बोलत नाही, चेष्टेमध्येच असतं. पण शेवटी बघायला गेलं तर वाढणाऱ्यालाही आहे आणि न वाढणाऱ्याला पण आहे. म्हणजे काय तर मेंटेनमध्ये पूर्ण कधी माणूस राहील न राहील मला माहीत नाही, ज्याचे त्याचे. काही जणांचं शरीर असतं बघा, किती पण खा वाढतच नाही, काही जण न खाता वाढतात. असो, आता आम्ही कुठल्या कॅटेगरीत आहे माहीत नाही, मिडियममध्ये खातो, मिडियममध्ये असतो, काम भरपूर करतो, तरी पण वजन काही कमी होत नाही आहे. आता वजन चेक केलेलं नाही, मध्यंतरी तर 70 होतं. आता व्हॅक्यूम जे बघू शकता, हे जे आहेत ना ह्या फटी, इथं मात्र क्लिनिंग फार अवघड जाते. मग तो कुठं तर ब्रश घ्या, कुठं काय करा, गेल्या वेळेला मी शेअर केलेलं आहे. पण हे सगळ्यात बेस्ट आहे, कारण जसं मी याला म्हटलं की टूल्स भरपूर दिलेले आहेत, जवळजवळ 4 ते 5 टूल्स आहेत. मग अवघड जागेत असू दे, काना कोपरा, अगदी आपण म्हणतो ना बेडच्या खाली, एखाद्या फ्रीजच्या खाली, टोटली जर बघायचं गेलं तर खूप सुंदर आहे. अगदी 2 मिनिटामध्ये खूप छान आणि खूप सुंदर क्लिनिंग होते. मी तर याला 100% देईन. ते आधीचं व्हॅक्यूम आहे त्याच्यापेक्षा मी याला 100% देईन. कारण का माहिती आहे का, यानं ना कचरा पण बाहेर उडत नाही, म्हणजे धूळ पण उडत नाही आहे आणि सगळा कचरा पण निघतो. अगदी म्हणतात ना बारीक ना बारीक आणि मोठा ना मोठा. तर आता ह्या कपाटामध्ये काय चेंजेस केला आहे हे पण दाखवेन. पण हे जे आहे ना, आता हे सगळं मी हे करणार आहे. ह्याला हँडल बसवायचे आहेत अजून, पण हे आपलं तयार झालेलं आहे. आणि इकडे बघू शकता पोती किती शिल्लक आहेत, 5. पण ह्या ज्या 5 पोती आहेत ना, ह्या कोणाला तर द्यायच्या आहेत, कारण आपले जे रिलेटिव्ह आहेत त्यांनी सांगितले आम्ही कोल्हापूरला आलो किंवा तू कधी आली तिकडं तर आम्हाला पोती पोचव. त्यामुळे सुरुवातीला त्यांच्या नावाच्या 5 पोती काढून ठेवलेल्या आहेत. बाकी होत्या सगळ्या तुम्हाला पाठवल्या.
आता हा पोर्शन जो आहे तो तयार झालाय काल. इथं जो कलर होता ना, मी व्हाईट सांगितलेला होता, पण त्यांनी ब्राऊनच केले, टोटली ब्राऊन. मी म्हणलेलं मधला दरवाजा तरी हे करा, पण ब्राऊन केले. पण असो, झालं एकदा, बाकीचं काहीतरी असो. काल एका ताईची कमेंट होती की सोनाली, मी तुला म्हणजे कमेंट केलेली होती की मला पोथी पाहिजे, पण तू रिप्लायच दिलेला नाही आहे आणि अजूनही मला भरपूर सारे मेल येत आहे. तर त्या ताईंना सांगेन की माझ्याजवळच्या पोथी आता संपलेल्या आहेत, जेवढ्या टोटली होत्या तेवढ्या मी दिल्या आणि जसं तुम्हाला दाखवलं प्रामाणिकपणे की 5 राहिलेल्या आहेत आणि त्या कोणाला तरी द्यायच्या आहेत. तर मी तुम्हाला एक सांगेन, आता तुम्हाला जर सेवाच करायची असेल, तुमच्याकडे पोथी नाही आहे, तर गुरुपीठ म्हणून ॲप आहे, प्ले स्टोअरवरून तुम्ही डाउनलोड करून घ्या. त्याच्यामध्ये 1 ते 21 अध्याय, तारक मंत्र, तुम्हाला सगळं डिटेल्स, आपण जे पारायण वगैरे करतो सगळं जेवढं काही आहे ते सगळं तुम्हाला तिथं मिळून जाईल. ते ॲप डाउनलोड करायचं आहे, जी जी माहिती सांगितली जाते ती ती भरायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्या त्या ऑप्शनमध्ये गेल्यानंतर मग तिथून तुम्ही ऑनलाईनसुद्धा पोथी मागू शकता. कारण मी चेक केलेलं आहे, आता काही जणींना अवेलेबल झाल्या नसतील, कारण कधी कधी बघा सगळ्या गोष्टी अवेलेबल होतील न होतील, आणि नसेल तर सांगते, माझ्याकडे जी एक पोथी आहे जी सुरुवातीला आलेली होती बघा, ती पोथी लोकलमध्ये कुठंही मिळते. मी जे पोथी दाखवलेली आहे किंवा देत आहे ना, ह्या दिंडोरीच्याच आहेत, ह्या दिंडोरीमध्येच मिळतात, म्हणजे केंद्रामध्येच मिळतात. आणि जो मेन ग्रंथ आहे मोठा तो तुम्हाला कुठंही उपलब्ध होऊन जाईल, तो तुम्ही थोडंसं चौकशी करा. प्रयत्न करून पण उपलब्ध होत नाही तर ॲप घ्या आणि ॲपमधून सुद्धा तुम्ही गुरुवार करू शकता, तुम्ही पारायण करू शकता, कारण जे आम्ही इथं वाचतो पोथीमध्ये बघून ते सगळं तिथं ॲपवरती आहे. आता बऱ्यापैकी ठेवून घेतले, थकले मी, तुम्ही म्हणसाल ताई, कारण का थकले, ही पूर्ण बाजू जी होती ती रिकामी करून घेतली. याच्यामध्ये फक्त जे काय आमचं प्रोडक्ट वगैरे सोबत इथं पण प्रोडक्टसाठी जागा केले, कारण आपल्याला डेली काय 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 लागतं किंवा डेली लागो न लागो. याच्यामध्ये ना अशा काही वस्तू आहेत ज्या इलेक्ट्रॉनिक चार्जर वगैरे सगळं. आणि ही पोर्शन तुम्ही जर पूर्ण रिकामा केला तर हो निम्या निम्यात बसत होती, आरोन जीव तिकडं घातली एका साईडला, इकडं आता बघूया पुढं. एवढा खटाटोप करून, एवढा व्हॅक्यूम चालवून, एवढं सगळं क्लिनिंग केलं आणि आपले कार्पेंटर दादा आलेले आहेत. या कपाटाला फक्त लॉक बसवायचं राहिले, बसवतो मी. म्हणलं जास्त घाण होईल का? नाही जास्त घाण होणार म्हणले. जे ड्रिल पाडलं आणि जो धुरळा निघाला आणि पुन्हा मला टेन्शन आलं, कारण का एवढं सगळं क्लिनिंग केलं, तुम्हाला व्हिडिओ येतो 10-15 मिनटात, पण अखंड दिवस जातो आपला त्या कामासाठी. आणि पुन्हा व्हॅक्यूम घेतला आणि पुन्हा टोटली जे काय आहे ते क्लीन केलं.
आज टोटली मुलांचे बुक्स, नोटबुक्स, जे काही अभ्यासाचं साहित्य आहे ते सगळं मी शिफ्ट केलेलं आहे इकडं. कारण हे जे आहे ना, आता जो आपण टेबल बनवलेला आहे याच दिशेला मुलांना जे काय लागणारं अभ्यासाचं होतं ते ठेवायचं होतं. पण कसं हा बनलेलाच नव्हता, कारण खूप लेट झालं तोपर्यंत. म्हणून विचार केला की प्रत्येकाच्या भागामध्ये वरती कपडे बसतील, खाली त्यांचं शाळेचं साहित्य सगळं बसेल, त्या हिशोबाने मी तेवढं ठेवून दिलेलं होतं. आता झालेलं आहे टेबल, फक्त हँडल लावायचे राहिलेले आहेत. ते हँडल आता लावतील नंतर कधीतरी. तोपर्यंत म्हटलं सगळं ठेवून घ्यावं. तिथं पण छानपैकी क्लिनिंग केली आणि सगळं आपलं ठेवून दिलं. दोन केलेले आहेत, दोघांचे बुक्स, नोटबुक असू दे एकात आणि एक केलेलं आहे ज्या बॅगा ठेवता याव्या. आणि वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशेला मग बसणं असू दे किंवा त्यांच्या अभ्यासाचं काही असू दे, उत्तर भागात किंवा शक्यतो पूर्व भागात. बघू शकता आता इकडच्या साईडला चिव आणि इकडच्या साईडला आरू, तरी पण खाली रिकाम आहे. चला, निम्मं आवरले, निम्मं आवरायचंय. चहा केलाय चिवनं, पिऊया. जे काम होतं ते बऱ्यापैकी उरकून घेतलं आणि त्याच्यानंतर मी आणि तुमचे दादा आता निघालेले आहोत बाहेर. बाहेर म्हणजे कुठं, तर काचा ज्या आहेत ना त्या ऑर्डर दिलेल्या आहेत त्या आणायला. एक मोठी काच जी आहे ती येणारच आहे, आल्यानंतर तुम्हाला कळेल. खूप दिवस झालं त्याची ऑर्डर देऊन, अजून ती येतीच. तिला इचिंगला वगैरे खूप सारा वेळ लागतो. तुमचे दादा जिथं काम करतात त्या मी परवा नेलं तुम्हाला, त्याच्या कडचा जो गाळा आहे ना तिथं आहे हे शॉप. आता ही बघू शकता कुठं कुठं काय मी तुम्हाला दाखवेन पुढच्या व्हिडिओमध्ये. आम्ही आलोय, काचा आता ठेवले तिथं. मी आता चेंज करते आणि पुन्हा लागते माझ्या कामाला. पाहिजे.
आपने कुछ तो कहा था सुबह.
आपने कुछ कहा था, क्या कहा था? हिला काय हिंदीचं याड लागले बघूया. काय सांगितलेलं?
जरा आठव, ह्यांना बघून, ह्यांना बघून जरा आठव काहीतरी.
केस कट करायची बाई, शुक्रवारी जाऊया.
म्हणजे रविवारचं गेलं सोमवार, सोमवारचं गेलं मंगळवार, मंगळवारचं गेलं बुधवार, बुधवारचं गेलं संध्याकाळ.
आज सकाळपासून काय चालू आहे चिऊ? 250 रुपयाचा बेल्ट आणला, काय म्हणतात त्याला?
Chest belt.
Chest belt. हे बघा, तोडून टाकला दोन्ही बाजू.
आता ह्याला का नाही, तर पिशवीचं नसते काय ते तांदळाच्या त्याच्या वरचं कापून त्याला आईसाठी.
बोल रे, काय पाहिजे तुला?
हा ना. कॅमेरा चालू केलंस.
बोल. आरू मला म्हणतोय प्रॉमिस दे दे यो. कशासाठी सांग पहिला.
ए, देऊ नकोस, फुकटचं तुटते पाहुणे.
इकडे मला म्हणते कॅमेरा चालू केला, मी पण मुद्दाम केला. काय आहे बघायचंय मला? अचानक येऊन प्रॉमिस दे. फक्त सांग पहिला, मी तसं पूर्ण करणार नाही.
मी काय म्हणणार नाही असतं ते.
मुझको अपने पास ले.
मुझको अपने पास ले.
थापा मारायला लागले. कॅमेरा बंद झाल्यानंतर मी सांगते बघ.
मुलांचं एक वेगळं असतं बरं का, कारण कसं आता किट्टो, आता खूप वेळा सांगितलं, मावशांनी पण तिच्या कमेंट केल्या की नको केस कट करू, थोडेसे वाढव. भले आता वाढवायचं राहू दे, मी विचार केला 10वीनंतर आपण वाढवूया आणि तसं डोक्यात वाढवायचं नाही, पण कटिंग नको म्हणते मी. पण ती म्हणते की आता मला बॉब कट करायचं आहे. आता 8 दिवस झालं तेच घरामध्ये रटाळ चालू आहे की मला कटिंग करायचं आहे, मी पुढं ढकलत आहे काहीतरी कारणं देऊन. आता बघूया काय होईल ते पण तुम्हाला शेअर करेन मी. वॉशिंग मशीन जी आहे ना त्याच्यावरचा जो भाग आहे इथं फक्त आणि फक्त साबण असू दे, लिक्विड असू दे, त्यासाठी आम्ही हे बनवलेलं होतं. हे ऑर्गनाईज केलेलं सगळं फायनल नाही, छोटे छोटे ट्रे आहेत, मोठे ट्रे आहेत, पण ते आता सगळे पसाऱ्यामध्ये आहेत. जेव्हा ते सगळं काढेल त्यावेळेला साबणा वगैरे तिथं कसं व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवत होते, कारण पेस भरपूर शिल्लक राहतो मागं पुढं, आणि अजून खूप सारे लिक्विड केमिकल भरपूर सारे येतात, सगळं एका जागी ठेवायचं. माझा खूप वेळ गेला पण मी काही शेअर केलं नाही, कारण काय होतं ना की मग शेअर करण्याच्या नादात ना कामाला लेट होत होता, म्हणून म्हटलं चला इतर वेळी तर सगळं शेअर करते, आज राहू दे. सगळी साफसफाई जी होती ती आवरली. तर मी टायमिंग दाखवते किती वाजलेले आहेत, बघू शकता 9 वाजलेले आहेत. मी मगाच्यापासून आत्तापर्यंत म्हणजे जवळ 7:30 वाजल्यापासून 9 वाजे 1.5 तास लागला मला वरनं खालीपर्यंत झाडायला, क्लीन करायला. हे बघू शकता 2 पिशव्या कचरा निघाला, म्हणजे विचार करू शकता अजून किती निघणार आहे. अजून पसारा काहीच लावलेला नाही तरीही अवस्था आहे एवढी, मग पूर्ण पसारा लावल्यानंतर काय अवस्था असेल. असो, आता स्वयंपाकाचं बघायचं आहे काय आहे काय नाही. व्हिडिओचा एंड करते. अजून इकडं चिरीमिरी भरपूर सारा आहे, हा कोपरा अजून भरलेलाच आहे, वरचा कोपरा आणि भरलेलाच आहे. मी व्हिडिओ एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.